हा ट्रॅक्टरचा मालक आहे परमानंदवाडीचा, कर्नाटकमधनं. यानं शेड शेडबाळमधनं ऊस आणून वाहतूक करण्याचा प्रयत्न केला होता. रात्री एक वाजता हा ट्रॅक्टर या ठिकाणी बघा, पाठीमागे ट्रॅक्टर आहे. हे दोन ट्रॅक्टर आम्ही धरल्यात पोराने. आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेवर जे काय आरोप होते की आम्ही कार्यकर्त्यांना मारहाण करतोय ट्रॅक्टरच्या किंवा शेतीचं नुकसान करतोय, ट्रॉलीचं नुकसान करतोय, दत्त कारखान्याचे दोन अधिकारी सुद्धा आमच्या सोबत आहेत. त्यांना विचारलं तर या ऊसाच्या पावत्या नाहीत, त्या शेतकऱ्याला तोड दिला का नाही माहित नाही, ट्रॅक्टरची कागदपत्र वगैरे व्यवस्थित आहेत का याची त्यांना माहिती नाही. तरी सुद्धा रात्री दीड वाजता यांना इथं थांबवून घेऊन रात्री त्यांना जेवायला घातलंय. आमचा कुठलाही हेतू कुणाचं नुकसान करण्याचा नाही आहे. आम्ही आमच्या हक्कासाठी भांडा लागलोय. आम्ही सदतीसशे एकावन्न रुपये आमच्या ऊसाला घेतल्याशिवाय गप बसणार नाही.
ए अरे
घ्या की पहिला किरण पहिला घ्या. ए, बंद कर गाडी, बंद कर, बंद बंद कर.
तुझी अडचण काय सांग तिथे? काय तुझी गाडी कोण अडवले काय, फोडाफोडी केली आहे काय, काय केलं
इथं समोर सांग, साहेबाला समोर सांग.
कोण घुसले दाबून हे सांग. काय तू घुसवलाय?
अहो तुम्ही स्वतः घुसवून आमच्यावर केस करताय होय.
ए थांबा, ट्रॅक्टर तुझा कुठून किडनॅप केला? कुठून किडनॅप केला तुझा ट्रॅक्टर? कुठं थांबवला होता? बर हा, मग तू इकडे कशाला आला होता? कोण घेऊन चला म्हणलं? थांबा, ए थांब की. कोण घेऊन चला म्हणलं?
मालक,
कोण घेऊन चला म्हणलं? कुठले मालक कुठे आहे तुझे?
या ट्रॅक्टरचे मालक म्हणलं.
कोण आहे तीच बघू ना, तीच मी व्हेरीफाय करायला. अहो अहो मी त्यांना तीच विचारायला लागलो. त्यांनी आम्हाला सांगितलं.
साहेब, ट्रॅक्टर किडनॅप होते काय सांगा बघा. होय साहेब, साहेब ट्रॅक्टर किडनॅप होते नवीनच ऐकलं, चोरी होते म्हणा.
अहो तीच की तिथून ते आणलेत म्हणून आम्हाला कळवलेत, आम्हाला कॉल पडलेत ना.
साहेब, कारण किडनॅप हा शब्द चुकीचा आहे लक्षात.
कारखानदार नाही चालत, शेतकरी कळवायला लागले.
साहेब, ट्रॅक्टर चोरी होतोय, वीस टन भरलेला ट्रॅक्टर कोण चोरी करेल काय?
करतो ना आम्ही, बघू.
हा, ट्रॅक्टर किडनॅप कुठं होतोय? नवीनच ऐकायला, माणूस किडनॅप होतोय किंवा एखादं.
गाड्या घेऊन सांगा. बाय बाय होय, फ्लॅश मारा, फ्लॅश मारा.
नाही नाही पुरे मग इथं अडवायला काय संबंध आहे?
कुठं आहे केलं मी नाही इथं.
ऐका दोन मिनिटं. मी एक अधिकारी आहे.
आमची तळमळ आहे काहीतरी.
अरे मग पोलीस स्टेशनला घेऊ दे ना.
या मा- ऐका की ह्यांची
पोलीस स्टेशनला काय जायचं आहे?
अहो, मला हे तुमची तक्रार आहे तीच व्हेरीफाय करायची आहे ना.
ह्यांची तक्रार आहे का सांगा.
काय नाही, तक्रार नाही कोणाची काय.
एक तुझी तक्रार आहे तीच व्हेरीफाय करायची आहे.
साहेब, ह्यांची तक्रार आहे का? मी काय म्हणलं, फक्त ह्यांच्यावर दंड करा, दंड करा ह्यांना पहिला.
तुझी तक्रार नाही नाही ती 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 अरे मी तीच सांगतोय, तुझी तक्रार व्हेरीफाय करायची आहे ना. पोलीस स्टेशनला लावू दे ना. अरे मी काय सांगतो कळलं का तुम्हाला?
जरा मागव, शूटिंग घ्यालोय, शूटिंग घ्यालोय, मागव जरा.
अरे मी काय सांगतो कळलं का? तुमची तक्रार व्हेरीफाय करायची आहे ना. ट्रॅक्टर मी चेक करतो ना तिथं पोलीस स्टेशनला. चला ना, रस्त्यावर वाद करण्यापेक्षा पोलीस स्टेशनला चला ना.
साहेब, दोन मिनिटं
हो बापू, परत आपापसात तुमच्यात वाद होतील. मी सरकतो बाजूला, चला.
ऐका तर एक मिनिट, ऐका जरा, असं का?
साहेब या, साहेब इकडे या.
होय, आपल्याला काय वाद होतोय? आपला काय संबंध आहे वाद करायचा?
काय त्यांचं दंड होऊ दे, होऊ द्या ना, माझं काही देणं घेणं आहे.
दोन मिनिट शांतपणे.
हा,
आम्ही इथे सुरक्षित ठिकाणी लावा.
सुरक्षित आहे, ह्याची जबाबदारी कोण घेणार आहे? उद्या टॅक उद्या ना- माझ्या प्रिमायसेस मध्ये आलं तर मी सुरक्षित आहे.
मालकानं आणला, मालकानं आणला. मालक, ऐका की, ऐका साहेब, आम्ही काय आम्ही सांगतो दोन मिनिटं.
इथं कोणी काय केलं तर? हा,
म्हणजे पहिल्यापासून एक विषय त्या फडातनं बाहेर काढलो आम्ही, फडातनं बाहेर काढेपर्यंत आम्ही ते त्यांना बोललो नाही.
बरोबर. हम्म
मग आम्ही ऐका की साहेब, सांग, ऐका की साहेब,
नाही, ते आता ते आहे ती त्यांचं वैयक्तिक, तुमचं वैयक्तिक. आम्ही हो का तुम्हाला
साहेब, या ऊस
ऐका की
हात जोडून विनंती आहे.
तोडणीमुळे
अहो, हे- हो का, ते ते जे ते हो का.
बघा, हे काय आम्ही करावं नाही साहेब.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.